महाशिवरात्री निमित्त शिर्डीच्या साईबाबांच्या प्रसादालयात पंधरा हजार किलो साबुदाणा खिचडीचा प्रसाद. देशभरात आज महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. देशभरातील महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. शिर्डीत देखील साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून भाविकांनी गर्दी केली. साईबाबांच्या शिर्डीत आज महाशिवरात्रीनिमित्त पंधरा हजार किलो साबुदाणा खिचडीचा प्रसाद तयार करण्यात आला आहे. समस्त भाविकांना महाशिवरात्री निमित्त उपवास असल्यानं साईबाबा संस्थानच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या साई प्रसादालयात पंधरा हजार किलो साबुदाणा खिचडी बनवण्यात आली. हजारो भक्तांनी याचा आस्वाद घेतला.